समझ माजा माजा मी माध्यमातून गेले वीस वर्ष समाज आहे माझ्या संपूर्ण मी या प्रभागात निघा राहायचं अपक्ष कारण असं आहे की हा प्रभाग जो आहे सातारा शहरामधील बदेवस्थितला हा प्रभाग आहे काही स्थानिक लेवलच्या ज्या काही अडचणी आहेत त्या पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांना नी नी त्या गोष्टी साध्य करण्यासाठी नागरिकांच्या सुख त्यांना व्यवस्थित मिळण्यासाठी मी या प्रभागातून इच्छुक आहे उमेदवार त्याचबरोबर हा प्रभाग जो आहे तो मध्यवस्थित असल्या कारण याच्यामध्ये सदाशिव पेठ सारखी बाजारपेठाळी म्हणतो आपण तिथे त्याचबरोबर राजपथ त्याच्यामध्ये येतो राजवाडा एरिया येतो या एरियामध्ये वाहतुकीच्या फार मोठ्या समस्या आहेत त्याचबरोबर इथल्या पार्किंगच्या समस्या आहेत त्याचबरोबर इथं ड्रायव्हिंग काय राजपथावरच्या काही तरुण करतो काही वेळेस रात्रीच्या वेळेस ते त्याच्यावर उपाययोजना व्यवस्थित करण्यासाठी मी या प्रभाग प्रभागामध्ये उभं राहायचं ठाल यांचं कारण आहे त्याचबरोबर इथल्या हॉकरचा फार मोठा प्रॉब्लेम आहे जेणेकरून फुटपाथ वर हॉकर जे आहेत त्यांची व्यवस्था व्यवस्थित झालेली नाही आजपर्यंत त्यांचं तर देखील उपजीविकेचं साधन काहीतरी व्यवस्थित या प्रभागाच्या यो माध्यमात योग्य त्या ठिकाणी त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी म्हणून या प्रभागामध्ये त्यांचा विचार करतो हो नाना साताऱ्यामध्ये आतापर्यंत दोन्ही राज्यांची सत्ता राहिलेली आहे तुम्ही आज उमेदवारी आज भरल्या तुम्ही दोन्हीपैकी कुठल्याही राजाकडे मागणी न करता तुम्ही स्वतः एकला चलोरीची अपक्ष भूमिका घेतलेली आहे असं काय झालेलं आहे आता काय खूप गर्दी आहे आणि मला तर काम करायचं मला थांबायचं नाही त्यामुळे मी आवडतो